जागतिक महिला निमित्त महावीरनगर येथील महालक्ष्मी हॉलमध्ये नुकताच फेसकॉम कोल्हापूर व सम्राटनगर महिला ज्येष्ठ नागरिक संघातर्फे महिला दिन साजरा करण्यात आला आणि यावेळी या सर्व कार्यक्रमाचे संयोजक श्रीयुत दिलीप पेटकर तसेच त्यांच्या सौभाग्यवती सौ राज्यश्री पेटकर, सौ खत्री, त्याचप्रमाणे मंगला पाटील यांनी या कार्यक्रमाचे उत्कृष्टपणे संयोजन व नियोजन केलेले होते. सुरुवातीला पाहुणे फेस्कॉमचे अध्यक्ष श्रीयुत अण्णासाहेब टेकाळे तसेच इतर पाहुणे अंजुमन खान, त्याचप्रमाणे मिलिंद सरदार, अशोक तेरकर यांचे स्वागत करण्यात आले आणि मुख्य कार्यक्रमास सुरुवात झाली. या मुख्य कार्यक्रमामध्ये काही महिलांचा सत्कार करण्यात आला. तसेच श्रीयुत अण्णासाहेब टेकाळे यांनी फेस्कॉमची माहिती दिली आणि त्याचप्रमाणे इतर मान्यवरांचे देखील मनोगत झाले आणि सुरुवातीला महाराष्ट्र गीत म्हणण्यात आलं. त्याचप्रमाणे बऱ्याच महिलांचे सत्कार झाले. काही निबंध स्पर्धामध्ये आलेल्या महिलांना पारितोषिकं देखील यावेळी वितरण करण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्रीमती मंगल पाटील यांनी केले आणि त्यानंतर या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीमती सुशीला ओडेयार यांच्या हस्ते रोपट्याला पाणी घालून या कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. या कार्यक्रमामध्ये समाज कल्याण अधिकारी सौ सुरेखा डवर यांनी देखील उत्स्फूर्तपणे भाग घेतलेला होता. तसेच कोल्हापुरातील प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्त्या रूपा शहा या देखील या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. आम्ही यूथ अँड सिनियर सिटीजन मंचच्या काही आम्ही सदस्यांनी या कार्यक्रमातील मनोरंजनाचा भाग आम्ही सांभाळण्याचं ठरवलं. पहिल्या सत्रामध्ये सर्व मान्यवरांची भाषणं तसेच इतर कार्यक्रम पार पडल्यानंतर दुपारी 2 वाजता सर्वांना स्नेहभोजन देण्यात आले आणि त्यानंतर आमच्या यूथ अँड सिनियर सिटीजन मंचतर्फे कराओके संगीत सादर करण्यात आलं. यामध्ये विनायक कुलकर्णी यांनी काही गाणी सादर केली. तसेच देवेंद्र रासकर हे आहारतज्ञ आहेत, यांनी देखील या कार्यक्रमामध्ये काही गाणी कराओकेवर सादर केली. श्रीयुत मिलिंद सरदार यांनी ज्येष्ठ नागरिकांनी कसे वागले पाहिजे तसेच त्यांचा आहार कसा असावा, व्यायाम कसा असावा यावर अतिशय सुंदर शब्दामध्ये माहिती दिली. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी खास आलेल्या कोरे मॅडम यांचं देखील अतिशय सुंदर असं मार्गदर्शन झालं. भोजनानंतर विनायक कुलकर्णी तसेच देवेंद्र रासकर यांनी कराओके गीत गाऊन प्रेक्षकांचे मनोरंजन केले आणि त्यानंतर यूथ अँड सिनियर सिटीजन मंचच्या सदस्या सौ राजश्री सूर्यवंशी तसेच विनायक कुलकर्णी यांनी जुन्या हिंदी गाण्यावर डान्स केला. त्याचप्रमाणे सौ कांता साळोखे आणि त्यांच्या सहकारी यांनी विठ्ठलाची दिंडी केली, तसेच एक भारूड देखील सादर करण्यात आले. कराओके गीतानंतर यूथ अँड सिनियर सिटीजनचे मंचचे अध्यक्ष विनायक कुलकर्णी व राजश्री सूर्यवंशी यांनी भारूड सादर केले.
मनोरंजनाच्या कार्यक्रमानंतर केक कापण्यात आला व त्यानंतर लकी ड्रॉ काढण्यात आला आणि त्या लकी ड्रॉमधील विजेत्यांना बक्षिसे देण्यात आली.
यांना लकी ड्रॉ लागलेला आहे आणि आज याचं वितरण होत आहे पेटकर काकींना.
बक्षीस बक्षीस काय सांगा की? सोन्याची अंगठी.
यानंतर आपण लकी ड्रॉ साठी छोट्या जिजाला इथं आपण इथं घेतोय. जिजा इथं येऊ शकेल?
येते येते, चल बा.
नाही.
लहान.
यासाठी ती काय छोटी असल्यामुळे येऊ शकत.
एंगेज केलं, त्यांना स्टेजवर आणलं, मनापासून मी तुमचं कौतुक करते.
वा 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 वा, टाळ्या.
मला इथं बसलेल्या सगळ्यांना असं सांगायचंय, एकच दिवस तुम्ही इथं येऊ नका. 364 दिवस तुम्ही कुठे जाता? 364 दिवसामधले आता या दोघी कुठं कुठं जाऊन आल्या आणि मी त्यांना सांगितलं की तुम्हाला जिथं गरज असेल तिथं मी येते ना. म्हणून माझी एक तुम्हाला विनंती आहे, आज तुम्ही आला, असंच 364 दिवस या. मी तुमच्या बरोबर आहे. जी मदत लागेल ती मी तुम्हाला करायला तयार आहे.
टाळ्या.
पुन्हा एकदा मंगल पाटील, त्यांच्या सगळ्या मंडळाला आणि बाहेरून आलेल्या सगळ्यांना या महिला दिनाच्या खूप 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 शुभेच्छा.
सांगावं लागतं.
धन्यवाद.
जागतिक महिला दिनानिमित्त झालेल्या ह्या कार्यक्रमामध्ये बऱ्याच लोकांनी आपली मनोगत सादर केली, तसेच काही लोकांना पुरस्कार देण्यात आले आणि यातील हे सर्व आनंदाचे क्षण आम्हाला आपणास दाखवण्यात खूप आनंद होत आहे. आणि असा हा जागतिक महिला दिन महावीरनगर येथील महालक्ष्मी हॉलमध्ये श्री दिलीप पेटकर तसेच सौ राजश्री पेटकर आणि सुरेखा डवर व त्यांचे सर्व सहकारी यांच्या संयुक्त विद्यमाने व यांच्या सर्व सहकार्याने उत्कृष्टपणे पार पडला आणि कोल्हापूरमध्ये हा एक अविस्मरणीय असा सांस्कृतिक कार्यक्रम देखील यावेळी सर्वांना पाहण्यात आला आणि बऱ्याच लोकांनी यामध्ये आपलं योगदान दिलं. तर अशा ह्या उत्कृष्ट झालेल्या कार्यक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.